माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का जेवण वगैरे? आणि माझं तर अजून जेवण वगैरे नाही झालं बरं का. तब्येत बरी नाही माझी कालपासून, दोन दिवसापासून, त्याच्यामुळं काय व्हिडिओ नाही आले. तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ टाकते. अजून जेवण वगैरे नाही केलं मी. तर आता मी जेवण करते. बाजरीची भाकर केली, करडीची भाजी आणि मिरच्या तळल्यात थोडं मीठ टाकून, हिरव्या मिरची. तर मग करते जेवण. तर काल नाही टाकला व्हिडिओ, आज पण नाही सकाळी टाकला. तर म्हटलं चला आता टाकावा एक एखादा. तर अचानकच सर्दी खोकला ताप वगैरे आलाय. अशी गोळी खाल्ली बरं का, डॉक्टरकडे नाही गेले. आता थोडंसं घरातलं काम आवरलंय आणि अचानकच तब्येत बिघडली, त्याच्यामुळं काही दोन दिवसापासून व्हिडिओ टाकायचं मनच नाही झालं. तर चला, तुमचं झालं का जेवण? मी जेवण वगैरे करते आता, नंतर बोलते. असं कसं तरी होतंय, चक्कर येते तर ना असं उभा नाही राहावं वाटत, असं थरकाप होतंय सगळा माझ्या श जे ह्याचा हातापायाचा. तर चला पहिलं जेवण करते मी, नंतर बोलते आता. ना काय चाललं आहे, झालं का जेवण वगैरे दुपारचं? माझं पण जेवण वगैरे झालं आहे आणि तब्येत बरी नसल्यामुळे दोन तीन दिवसापासून व्हिडिओ आले नाही बरं का. तर चाललंय थोडं घरातलं काम, साफसफाई करते बघा. कपाट काढलंय थोडंसं, कपाटातले एवढे कपडे ना तर ते कोणचे समजतच नाही, सापडतच नाहीत लवकर कोणचे घालायचे आणि कोणचे नाही. त्याच्यामुळं जरा व्यवस्थित लावणार आहे मी. तर बघा इकडे किचनमध्ये पण थोडासा पसारा काढलाय बरं का, साफसफाई केली बघा. एवढा कचरा पडलाय, अजून भरपूर काम पडलंय आता मला. भांडे वगैरे पडलेत, घासायला काढले बघा. तर एवढं आवरते. आणि इकडं पण खूप राडा पडलाय बघा. हे जरा घरात पसारा पसारा झालेला आहे. आता आवरते मी सगळं. पसारा काढलाय मी आता. ते कोणचे कपडे घालायचे असले तर समजतच नाही, कोणचे असे सापडत नाही, ते व्यवस्थित ठेवलेले नाहीत, तर त्याच्यामुळे आता व्यवस्थित ठेवणार आहे मी. एवढा पसारा राडा सगळा. चला म्हणलं टाका एक व्हिडिओ, आज दोन तीन दिवसापासून नाही टाकले, तर मला टाकते. तब्येत बरी नाही पण आता थोडंफार करणं गरजेचंच आहे घरातलं काम. आता आवरते मी. कशात काय ठेवलं तेच माहिती नाही. एवढे कपडे व्यवस्थित जर ठेवले ना मग त्याला सापडतेत पण आपल्याला पटकन, आपल्याला जे पाहिजे असते ते घालायला मग ते मिळतेत. पण आता व्यवस्थित नस नाही ठेवल्यामुळं त्याच्यात काय काय माहिती.
शाल आहे, हे ब्लँकेट आहे धुवून ठेवलेले, तर याला मी ठेवते एका साईडलाच इथं घडी करून. तर ही शॉल आपल्याला लागते थंडीची. आणि ह्या ह्या दोन साड्या नवीन आहेत बरं का, असे कलर पण नव्हते बरं का माझ्याकडं. तर ह्या दोन साड्या माझ्या बहिणीने घेतल्या बरं का, लहान्या बहिणीने. ती दरवर्षी घेत असते मला साड्या नाही तर ड्रेस. आता ह्यावेळेस दोन साड्या घेतल्या. तर बघा कलर कसा आहे, मस्त आहे, आहे का नाही, तुम्हाला आवडला का? आणि डिझाईन वगैरे खूप छान आहे बरं का. बघा ही अशी डिझाईन आहे, आवडली का तुम्हाला सांगा नक्की बरं का. ही तिच्या पसंतीची बरं. बघा ही अशी डिझाईन आहे, मिऱ्यामध्ये अशी डिझाईन येणार आहे. आणि ब्लाऊज वगैरे शिवून आणलेत मी. ही एक आहे, हा कलर नव्हता माझ्याकडं, हा कलर मोरपिसी कलर आहे बरं का, हा पण खूप छान आहे. उलटी घडी पडली याला, त्याच्यामुळे तशी दिसते ती. ही अशी डिझाईन आहे मिऱ्यामध्ये बरं का, ही अशी अशी अर्धी भरलेली आहे, अशी अशी डिझाईन आहे. ही मिऱ्यामध्ये साईड येईल ही बॉर्डर अशी. हे बघा अशी डिझाईन आहे मस्त.
आणि त्याचे ब्लाऊज वगैरे शिवून आणलेत मी एकदम अर्जंटमध्येच. फुलबायाचे शिवलेत बघा, बरं असा गळा शिवलेला आहे, साधे शिवलेले आहेत, लेस वगैरे नाही आवडत मला. तर मस्तपैकी असे ब्लाऊज पण शिवलेत फुलबायाचे. तर आवडले की तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे पण हे पण फुलबायाचं शिवलेलं आहे. याचा पण गळा साधाच आहे, गोल फक्त. याच्या पण फुलबाया शिवल्या, छान वाटतंय फुलबायाचं. तर कसे कलर वाटले तुम्हाला नक्की सांगा बरं का. आणि मला खूप आवडलेले आहेत, आणि तुम्हाला आवडले का नक्की सांगा कमेंटमध्ये पण. असे हां असे कलर माझ्याकडे नव्हते, ते पिवळ्या वगैरे त्या भरपूर झाल्या होत्या, त्याच्यामुळे मग हे कलर घेतले. तर नक्की सांगा कमेंटमध्ये कशा आहेत म्हणून साड्या. कशामध्ये काय ठेवलेलं आहे तेच कळत नाही. आणि हे ड्रेस आहेत ना, हे टॉप आपले रोज वापरायला नवीन आहे बरं का, नवीन आहे, अजून शिलाई पण नाही केली याला, शिलाई करून आणायची हे वापरायला रोज. तर म्हटलं घरातलं काम आवरून शिलाई करून आणायला जावा. हा पण नवीनच आहे बरं का, याला पण शिलाई करायची, अजून मोठा आहे ना हे, शिलाई करायची याला पण. लय पसारा पसारा असला का मग काय सुधरत नाही, काही नाही समजत. हा ड्रेस घेतलाय मला दिवाळीला मॅडमनी कामामुळे. हे बघा असा आहे हा, बाहेरला डिझाईन अशी याची, छान आहे का? आवडला का तुम्हाला? मस्त आहे ना अशा बाया त्याच्या. हे पॅन्ट वगैरे म्हणजे रेडीमेडच घेतलं अशी.
याला पण शिलाई करावं लागेल, मोठा आहे हा पण. याला पण शिवलं, हे शिवलेस आहे, याला पण शिलाई करायची. खूप दिवसाचा, याला तर एक वर्ष झालं असेल मी घेतला असेल बरं का, तसाच ठेवला. आणि याला बाया पण आहेत आतमधून, आपल्याला जर जोडायच्या असल्या तर आपण बाया पण लावू शकतो याला. हे बघा हा कलर पोपटी कलर, आणि त्याच्यावर लॅगीज पण आहे बरं का हे अशा प्रकारचे. आणि शिलाई नाही केली ना म्हणून राहिला तसंच. आणि हा हा ऑनलाईन मागवला होता माझ्या मैत्रिणीने, आम्हा दोघीला सेम सेम मागितलं होतं. हा असा आहे, याला पण शिलाई करायची.
भरपूर कपडे झाले, पण आता टाईमवर सापडत नाहीत असे. हा नवीनच आहे, एकदा दोनदा घातला. हे लॉंग आहे बघा, याला तर एक वर्ष झालं असेल, दीड वर्ष घेतलेला. असं आहे, वापरून टाकायचे आता, काय ठेवून द्यायची कशाला ते.
हे बघा, हा पण नवीनच आहे, या तर एकदा नाही घातला, याला पण शिलाई करायची. अशी अशी डिझाईन बघा, अशी गळ्याला, याला शिलाई करायची. अजून एकदा नाही घातला हा पण. हे बघा, हे पण नवीनच आहे, हे आता अजून एकदा पण घातले नाही आणि शिलाई नाही केली याला. अशी अशी डिझाईन आहे याला, अशी डिझाईन याला हाताला पण अशा बाया अशा बाया त्याच्या अशी डिझाईन आहे बघा, अशी साईडला खाली अशी पॅन्टीला पण अशी डिझाईन आहे. अशी किती कपडे बापरे, घड्या घालून घालून कंटाळा आला मला, पण टायमाला सापडत नाही घालायचं असलं. याला पण शिलाई करायची. हा काय वापरायचं बरं हा पण हे पण नवीनच आहे बरं का, एकदा दोनदा घातलेले.
लागलं. हे बघा, हे पण नवीन आहे, व्हाईट कलर आहे, नवीनच आहे अजून, एकदा सुद्धा नाही घातला, शिलाई पण नाही केली अजून याला. अशी डिझाईन याला, हे बघा बटणं वगैरे आहे अशी. याला शिलाई करावं लागेल, एक एक अर्धा अर्धा इंच करावं लागेल. अजून हा एक आहे, हा बघा नवीनच आहेत, घालत नाही, फक्त घ्यायचे आणि ठेवून द्यायचे, घ्यायचे ठेवून द्यायचे, असं आहे. काय करायचं तर याच्यात याच्यात पण आहे. हा नवीनच आहे अजून, जशी विकत आणल्याला घडी ना तशीच घडी अजून, याच्या घडीसुद्धा नाही मोडली अशी जे दुकानातून आणले. तर याला पण शिलाई करायची. यामध्ये काय बघू आपण. हा एक टॉप नवीनच आहे अजून, याला शिलाई नाही केली, हे कॉलरचा आहे बरं का, याला नाही केली अजून शिलाई. बघा मस्त आहे, मला कलर आवडला होता ना म्हणून घेतला होता मी, छान आहे असा. याला पण शिलाई करायची. आणि मला सकाळी एक पण नव्हता सापडत, कुठं ठेवलेत कसे ठेवलेत काय माहीत नव्हतं. रोज बोलते उद्या जाईन आज जाईन उद्या जाईन, शिलाई करायला काय जमतच नाही. आणि हा मस्त छान असा मला आवडला. तर हा लॉंगच आहे बरं का थोडासा, हा पण नवीन आहे, एकदा पण नाही घातला अजून, एकदा व्हिडिओ बनवले होते फक्त, पण याला शिलाई नाही केली अजून. हे असं आहे बघा, असं आहे. इथं अशी झालर आहे अशी इथं, आणि याच्या बाह्या अशा आहेत बघा अशा.
आणि हे असं आहे पूर्ण, हे असं आहे. पण आता याला शिलाई करायची, मोठा दिसतोय खूप बघा. तर शिलाई करायची याला पण. दम लागला मला कपड्याच्या घड्या घालता घालता, काय करायचं. याला पण शिलाई करून आणते, सगळे एकदम नेते, एकत्रच नेते, शिलाई करून आणते. तर चला व्हिडिओ लय मोठा होईल म्हणताना सारा कपड्याच्या घड्या घालताना सारा व्हिडिओ बनवलाय. <laughs> तर काय करू. आणि हे बघा सामान आपलं गेल्या वर्षी विकायला आणलेला माल तुम्हाला तर दाखवलाच होता. हे असंच आहे बघा, जसे आजारी पडले ना गेल्या वर्षीपासून मग ते तसंच राहून गेलं. हे बघा मेहंदीचे कोन विकलं नाही काय नाही बघा, बांगड्या, नेलपेंटच्या बॉटल, सगळं तसंच पडलेलं आहे. काय करणार. गेल्या वर्षी एवढे आजारी पडले होते, हातपाय सुजले होते माझे गेल्या दिवाळीला, तसंच सगळं सामान तसंच पडलेलं आहे. आणि याच्यात पण हे सगळं म्हणजे विकायचं सामान आहे, हे सगळं याच्यात भरून ठेवलेलं. काय करायचं, कधी विकायचं. तर चला व्हिडिओ लय मोठा होत आहे बरं का. आता राहिलेला आवरते आणि एवढ्या ड्रेसला टिपा टाकायच्या माझ्या आता. एवढे एवढे ड्रेस आहेत ना, एवढ्याला टिपा टाकायच्या सगळ्यांना आज घेऊन जाणार. तर चला व्हिडिओ कसा वाटला सांगा बरं का नक्की कमेंटमध्ये. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.